शिरपूर शहरासह ग्रामीण भागातील किरकोळ कारणावरून झालेले वाद, अनेक वर्ष प्रलंबित न्यायालयातील खटल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे न्याय मिळण्याच्या प्रक्रियेत वेळ, पैसा, श्रम खर्ची लागत असतो. पण न्याय आपल्या दारी या संकल्पनेमुळे फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालत आज तुमच्या दारी आली आहे. या फिरत्या लोक न्यायालयातून जलद न्याय मिळण्यास मदत होते. त्यामुळे हा उपक्रम यशस्वी होत आहे, असे प्रतिपादन विधी सेवा प्राधिकरण शिरपूर तालुका तथा शिरपूर दिवाणी न्यायाधीश RR Bhadre यांनी केले. विधी सेवा प्राधिकरणातर्फे शुक्रवारी दिनांक 14 रोजी सकाळी 9ला सांगवी ग्रामपंचायत कार्यालयात महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या अंतर्गत तालुका विधी सेवा समिती शिरपूर मार्फत न्याय आपल्या दारी या कार्यक्रमात फिरते लोक अदालत जनजागृती उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगवी ग्रामपंचायत सरपंच.